महाराष्ट्रातील व्यापार उद्योग, कृषी उद्योग आणि सेवा उद्योग क्षेत्राची शिखर संस्था म्हणून Maharashtra Chamber of Commerce and Industry गेल्या शंभर वर्षापासून काम करत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हे चेंबरच्या उद्दिष्टामधलं एक मुख्य उद्दिष्ट आहे. त्या दृष्टिकोनातून नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन उद्योग यावेत किंवा या ठिकाणी असलेल्या उद्योगांच्या अडचणी दूर व्हाव्यात या अनुषंगाने माझे राज्यभर दौरे सुरू आहेत. त्यातला एक भाग म्हणून नांदेडचा आजचा दौरा आहे. या ठिकाणी असलेल्या इंडस्ट्री इस्टेटमध्ये नवीन कुठल्याही उद्योगाला येण्यासाठी जागा उपलब्ध नाही, त्यामुळे नांदेडमध्ये लवकरात लवकर नवीन एम I D C स्थापन करणं हे गरज आहे. उद्योगमंत्र्यांनी नुकतीच या संदर्भात माहिती दिली आहे. त्याचा पाठपुरावा करून ही नवीन एम I D C, नवीन औद्योगिक वसाहत लवकरात लवकर कार्यान्वित करण्यासाठी महाराष्ट्र चेंबरने पुढाकार घेतलेला आहे आणि लवकरच मुंबईमध्ये नांदेडमधल्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींची उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्यावर संयुक्त बैठक घेऊन या विषयाला चालना देऊन ही एम I D C लवकरात लवकर कार्यान्वित होईल यासाठी आमचा प्रयत्न राहील. त्याबरोबरच या ठिकाणी कृषी उद्योगाला मोठं स्कोप आहे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि चेंबरच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या कंपन्या, राज्यस्तरावर काम करणाऱ्या कंपन्या यांची संयुक्त बैठक घेऊन या ठिकाणी कृषी क्षेत्रातल्या कोणते उद्योग आणता येतील यासाठी चेंबरच्या मार्फत आमचा अभ्यास सुरू आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा चेंबर लवकरच पुढाकार घेऊन प्रयत्न करणार आहे.